होळकर साहेब हे सर्व व उपस्थित असलेले सर्व पुरस्कार ज्यांना आपण देणार आहोत ते सर्व उपस्थित पुरस्कर्ते या सर्वांचं मी मनापासून स्वागत करतो. त्याचबरोबर उपस्थित असलेले आमचे काळे सर असतील, सुरेश आबा पालवे असतील, सोमनाथ अण्णा असतील, प्रतापआबा पाटील असतील, सर्वच महाराष्ट्रातून सर्व या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व समाज बांधव, आपण 300 वर्ष अहिल्यादेवींच्या जन्माला झाली आणि त्यामुळं अखंड महाराष्ट्रामध्ये नव्हे तर संपूर्ण देशभर अहिल्यादेवींच्या कार्याचा जागर या देशामध्ये भव्य दिव्य स्वरूपामध्ये होतोय. आणि मला मनापासून आनंद आहे की माझ्यासारख्या एका सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्याने अहिल्यादेवींच्या जयंतीच्या निमित्ताने अजितदादांना विनंती केली की दादा, आपण अहिल्यादेवींच्या जयंतीचा कार्यक्रम आम्ही पुण्यामध्ये घेतोय, आपण या कार्यक्रमाला उपस्थित राहावं अशी विनंती केली. दादांनी तात्काळ ती विनंती मान्य केली आणि आज आपल्या सर्वांसमोर या कार्यक्रमाला दादा उपस्थित आहेत. अहिल्यादेवींचं काम हे आपल्या सर्वांना माहीत आहे. अहिल्यादेवींचा जन्म, अहिल्यादेवींनी केलेलं कर्तृत्व हे देशभर नव्हे तर जगभर पोहोचण्याचं काम आपल्या सर्वांच्या आणि या महाराष्ट्र व देशातील सर्व अहिल्या भक्तांच्या माध्यमातून होत आहे. अहिल्यादेवींनी जे कार्य केलं त्या कार्याची भारत सरकार असेल, महाराष्ट्र सरकार असेल, आज जी काही त्यांच्या विचाराचं अनुकरण करून सर्वच प्रशासन शासन जे काम करतंय ते 300 वर्षापूर्वी अहिल्यादेवींनी दिलेल्या ज्या पाऊल खुणा आहेत त्या वाटेवरती हे सर्व राज्यकर्ते आज आपल्याला काम करताना दिसत आहेत. आज आपण पाहतो विविध योजना आहेत, त्यामध्ये पाणी आडवा असेल, कृषीच्या योजना असतील, महिला सबलीकरणाच्या योजना असतील, इतर साऱ्या अनेक अशा युवा कल्याणाच्या योजना असतील, न्यायाच्या योजना असतील किंवा न्यायदानाची जी भूमिका आहे ती खऱ्या अर्थानं अहिल्यादेवींच्या माध्यमातून या घेतलेली जी काही सर्व राज्यकर्त्यांनी अनुकरण आहे त्या माध्यमातून हे काम चालू आहे. आज मला मनापासून आनंद होतो की अहिल्यादेवींचं काम पोचवत असताना गेल्या 15-20 वर्षामध्ये आम्ही प्रत्येक भागामध्ये जाऊन अहिल्यादेवींचा विचार, धनगर समाजाच्या बाबतीमध्ये असणारे प्रश्न यावरती आवाज उठवण्याचा सातत्याने प्रयत्न केला. आज आमच्यामध्ये जे बळ येतं ते त्यांनी केलेलं कार्य कर्तृत्व आपण जर पाहिलं, 300 वर्षापूर्वी अहिल्यादेवींकडे जी साधन संपत्ती होती त्या संपत्तीच्या जोरावरती अहिल्यादेवींचं नाव लौकिक का झालं? अहिल्यादेवींनी मावळ प्रांतामध्ये खऱ्या अर्थानं त्यांचं सुभेदार मल्हारराव होळकरांचं साम्राज्य, परंतु ते साम्राज्य अखंड देशभर पोहोचवण्याचं काम केलं. 300 वर्षापूर्वी ज्यावेळेस मोगलांनी हिंदुस्थानातील सर्व हिंदूंची मंदिरं उद्ध्वस्त करण्याचं काम केलं आणि ती सर्व मंदिरं पुनर्जीवित करण्याचं काम अहिल्यादेवींनी केलं. आपला इतिहास आपल्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आपण सातत्यानं प्रयत्न करतो, परंतु आजपर्यंत आपण नदी बारवा याच्या पलीकडे जाण्याचा प्रयत्न केला नाही. आणि म्हणून आपल्या सर्वांची जबाबदारी की अहिल्यादेवींचं कार्य हे नव्याने नव्या तरुण पोरांच्या पर्यंत पोहोचलं पाहिजे, नव्या पिढीपर्यंत पोहोचलं पाहिजे. अहिल्यादेवींनी अयोध्येचा प्रभू रामचंद्राचा 300 वर्षापूर्वी रामाच्या तिथं चबुतरा उभा केला. आज जरी तुम्ही अयोध्येला गेला तरी तिथं अहिल्यादेवींनी बांधलेला प्रभू श्रीरामाचा चबुतरा म्हणून तिथं नाव आहे, नोंद आहे. हे अहिल्यादेवींनी काम केलं. आपण सगळेजण पंढरपूरला जातो, पंढरीच्या पांडुरंगाचं दर्शन घेतो, परंतु त्या ठिकाणी अहिल्यादेवींनी जे कार्य केलं, पंढरीच्या पांडुरंगाला प्रत्येक महाशिवरात्रीला गंगेच्या पाण्याने पांडुरंगाला स्नान घालण्याचं काम केलं जावं यासाठी अहिल्यादेवींनी 300 वर्षापूर्वी तरतूद केली आणि प्रत्येक महाशिवरात्रीला पांडुरंगाच्या पूजेसाठी गंगेवरून पाणी आणून पांडुरंगाला स्नान घालण्याची व्यवस्था त्या काळामध्ये केली. विठ्ठल आणि रुक्मिणीला तुळशीची माळ घालता यावी म्हणून अहिल्यादेवींनी त्या ठिकाणी तुळशीची बाग निर्माण केली आणि रोज तुळशीची माळ विठ्ठलाला आणि रुक्मिणीला घालता यावी अशा पद्धतीची व्यवस्था अहिल्यादेवींनी 300 वर्षापूर्वी. काशी विश्वेश्वराचा जीर्णोद्धार, आपण सर्वजण 12 ज्योतिर्लिंगांचा जीर्णोद्धार म्हणून या देशामध्ये सर्व मंदिरांचा जीर्णोद्धार अहिल्यादेवींनी केला. आणि या मातेने जे काय न्यायदानाचं काम केलं ते जर आपण सर्वांनी आचरणात आणलं तर या देशामध्ये, दादा आमची तुम्हाला एक विनंती आहे की न्याय विभागाच्या माध्यमातून अहिल्यादेवींनी जे न्यायाचं काम केलं, जे पुण्याचं काम केलं, ते अखंड देशामध्ये अहिल्यादेवींचं नव्हे तर जगभर अहिल्यादेवींच्या न्यायाचा गौरव केला जातो. आज आपल्या न्याय विभागामध्ये जर पाहिलं देशाच्या, तर जी काय आपण न्यायालयामध्ये गेल्यानंतर जी पट्टी बांधलेली न्यायदेवतेची मूर्ती, ती मूर्ती ही हिंदुस्थानातील नसून ती ग्रीक मधील परदेशी असणाऱ्या एका राणीची मूर्ती आणि त्या मूर्तीला आपण न्याय देवता म्हणून आपण त्या ठिकाणी स्वीकारण्याचा प्रयत्न करतो. माझी आपल्याला विनंती, अहिल्यादेवींनी जे न्यायाचं काम केलं त्या देशामध्ये आपल्या सर्वांना माहित आहे आणि म्हणून अहिल्यादेवींनी जो न्याय दिला तो न्याय देवता म्हणून खऱ्या अर्थानं कोणाची मूर्ती या महाराष्ट्रातल्या न्याय मंदिरामध्ये बसली पाहिजे तर अहिल्यादेवींची बसली पाहिजे. अशा पद्धतीचं काम आपल्या सर्वांच्या माध्यमातून व्हावं ही आमची अपेक्षा.
आपण बघा, अनेक अहिल्यादेवींचं कार्य जगभरामध्ये, देशभरामध्ये पोहोचवण्याच्या माध्यमातून आपण सर्वजण पाहतोय, ऐकतोय. कधी नव्हे ते देशामध्ये अहिल्यादेवींचं जयंतीचा महोत्सव या वर्षी खूप मोठ्या उत्सवामध्ये झाला. आम्हाला सर्वांना अभिमान वाटला की खरंच ज्या मातेने काम केलं त्या मातेचं कार्य पोहोचण्यासाठी 300 वर्ष लागले. आज अहिल्यादेवींचं काम आपण बघतोय, त्याचबरोबर इतर सुद्धा आपल्या विषयामध्ये आपण काम करतो. मी गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रातील संपूर्ण समाजाला माहिती आहे, धनगर समाजाच्या चळवळीमध्ये काम करतो. आमचे सुद्धा अनेक प्रश्न आहेत. दादा, आपण नेहमीच या समाजाला झुकतं माप देण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज ज्या वेळेस धनगर समाजाच्या बाबतीमध्ये प्रश्न उभा राहतो त्यावेळेस आमची सर्वांची मागणी आहे दादा की आम्हाला पुणे शहर हे विद्येचं माहेरघर आहे. महाराष्ट्रातून नव्हे तर देशभरातून विद्यार्थी हे पुण्यामध्ये शिक्षणासाठी येत असतात आणि या मुलांची राहण्याची अत्यंत गैरसोय होते. शिक्षण हे उच्च शिक्षण शिक्षणासाठी मुलं हे शहरामध्ये येतात आणि या मुलांच्या शिक्षणाच्या सुविधेसाठी एक वसतिगृह पुणे शहरामध्ये व्हावं अशी आजच्या आमच्या या माध्यमातून आपल्याला विनंती. महाराष्ट्र सरकारने धनगर समाजासाठी प्रत्येक जिल्ह्यामध्ये वसतिगृह देण्याचा निर्णय घेतला. त्यापैकी नाशिक या ठिकाणी वसतिगृह सुरू आहे. नाशिकचं वसतिगृहाचं कॉलमचं काम झालंय, आज ते काम स्लॅब लेवलला गेलं. त्याला सुद्धा दादा निधीची थोडीशी आपण थोडीशी गती दिली तर निश्चितपणे ते काम लवकर आटपून तिथल्या आमच्या विद्यार्थ्यांना राहण्याची सोय होईल. आणि खूप चांगल्या पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये आम्ही सर्वजण एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न करतो. निश्चितपणे आम्ही सामान्य कुटुंबातले कार्यकर्ते आहोत, परंतु कधीही ना उमेद न होता आम्ही सातत्याने तुमच्या बरोबर, भरणे मामांच्या बरोबर एकनिष्ठ राहण्याचा प्रयत्न केलेला आहे. आज या महाराष्ट्राचं चित्र बघतोय आम्ही की अजितदादांनी जे या समाजामध्ये काम केलं ते काम खऱ्या अर्थानं पोहोचलं पाहिजे. यापेक्षा सुद्धा आमच्या समाजातील काही लोक तुमच्यावर सातत्याने वेगवेगळ्या पद्धतीचे आरोप करतात, टीका करतात. या गोष्टी बघून आम्हाला दुःख होतं. एक मोठं व्यासपीठ जर आपल्या माध्यमातून निर्माण झालं तर या महाराष्ट्रामध्ये अजितदादांनी जे काम केलं ते काम ठामपणे सांगण्याचा प्रयत्न आमच्यासारखे कार्यकर्ते केल्याशिवाय राहणार. आज ओबीसीचा मुद्दा असेल, धनगर आरक्षणाचा प्रश्न असतील, अजितदादांनी धनगर समाजाला काय दिलं अशा पद्धतीचं स्टेटमेंट आपल्यातील लोक करतात, मीडियाच्या माध्यमातून ते जातं आणि महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये जे मीडियामध्ये दिसतं ते लोक स्वीकारण्याचा प्रयत्न करतात. परंतु वस्तुस्थिती बंधूंना आपण जाणली पाहिजे. या महाराष्ट्रामध्ये अजितदादांनी जी नेतृत्व उभं केली ती आजपर्यंत कोणत्याच नेत्याने उभा केली नाही, हा मला 100% दावा आहे. आणि तो कुणी खोडून दाखवावा.
आपण बघा, अजितदादांनी भरणे मंत्री केलं, अजितदादांनी पोपटराव गावडे साहेबांना आमदार केलं, अजितदादांनीच वडकुते साहेबांना आमदार केलं, अजितदादांनीच अनेक महामंडळाचे अध्यक्ष केले. या महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची राजवट असेल किंवा अजितदादा आणि पवार साहेबांचं नेतृत्व असेल, त्या कालखंडामध्ये जे आमदार झाले त्यांची जर संख्या बघितली तर आज जे तोंड सोडून लगाम लावण्याचं काम करायला पाहिजे, ते तोंड सोडून जे आरोप करतात त्याचं खंडन झालं पाहिजे. बघा तुम्ही इतिहास, बॅरिस्टर टी के शेंडगे कुणी आमदार केले, अण्णासाहेब लेंगरे कुणी आमदार केले, विजयराव मोरे कुणी आमदार केले, माधवराव धायगुडे कुणी आमदार केले, एवढंच नाही शिवाजी बापू शेंडगे कुणी आमदार केले, आनंदराव देवकाते साहेब कुणी आमदार केले, मल्हारराव माहुलकर कुणी आमदार केले, शिवाजी बापू शेंडगे, ही माणसं कुणी आमदार केली, रमेश शेंडगे, एवढी सगळी यादी, गणपतराव पाटील, एवढी सगळी यादी ही पवार साहेब आणि अजितदादांच्या माध्यमातून आज धनगर समाजामध्ये आहे. ही महाराष्ट्रामध्ये जात नाही. आरक्षणाचा मुद्दा पुढे करून अजितदादांना टार्गेट करायचं, ओबीसीचा मुद्दा करून अजितदादांना टार्गेट करायचं, ओबीसी ओबीसी म्हणून अजितदादांना ते नवीन काहीतरी म्हणतात, अजितदादांना सामाजिक न्यायाचं काय कळतं? अरे अजितदादांना सामाजिक न्यायाचं कळतं एवढं महाराष्ट्रात कुणालाच कळत नाही. अजितदादांनी पक्ष ज्या वेळेस निर्माण केला त्या पक्षाचा प्रदेश अध्यक्ष हा ओबीसी आहे. या पक्षाचा सचिव शिवाजीराव गर्जे ओबीसी, छगनराव भुजबळ साहेब OBC, Dattamama Bharane OBC, Dhananjay Munde OBC, Rupalitai Chakankar OBC, अशी किती नाव आहेत. अरे माझ्यासारखा एक सामान्य कुटुंबातला कार्यकर्ता आज मला अजितदादांनी या राज्याचं प्रवक्ते पद दिलं. आमच्याकडे कुणीच बघितलं नव्हतं. अजितदादांची नजर आमच्यावर गेली, भरणे मामांनी साथ दिली, आज आम्हाला तुमच्या समोर उभा राहण्याची संधी मिळाली. गेल्या 20 वर्षामध्ये दादा असा महाराष्ट्राचा कोणता कानाकोपरा नाही की त्या कानाकोपऱ्यामध्ये शशिकांत तरंगे पोहोचला नाही आणि त्या भागामध्ये धनगर समाजाची चळवळ नेली नाही, असं एक ठिकाण महाराष्ट्रामध्ये. परंतु आम्हाला आपल्यासारख्या नेतृत्वांची नेहमीच साथ मिळाली. आज या महाराष्ट्राचं चित्र बदलायचंय. अजितदादांच्या बाबतीमध्ये चुकीचा संभ्रम पसरवण्याचा जो प्रयत्न केला जातोय, निश्चितपणे अहिल्यादेवींचा विचार जर आपल्याला सत्यात आणायचा असेल, अहिल्यादेवींनी सत्यावर काम केलं, न्यायावर काम केलं, ते काम खऱ्या अर्थानं धनगर समाजाने या महाराष्ट्रामध्ये करण्याची गरज आहे. निश्चितपणे आपलं रक्त हे मल्हारराव होळकर, यशवंतराव होळकर, अहिल्यादेवींचं आहे, न्यायाचं रक्त आहे. अरे, या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये असा कोणता बाप नाही की ज्याच्या मुलाने चूक केली तर त्या मुलाला ठार मारण्याचं काम देखील दादा बापू बिरू वाटेगावकरांनी केलं. जर माझ्या आई बहिणीची इज्जत माझ्या पोराने जरी काढली तर त्याला संपवलं पाहिजे, ही भूमिका घेणारं रक्त आमचं असल्यामुळं आम्हाला काम करायला कोणती भीती वाटत नाही. आज महाराष्ट्रातून सगळ्या भागातून समाज बांधव या ठिकाणी आलेले आणि मी मनापासून आपल्या सर्वांचा आभार मानतो की निश्चितपणे आपल्या सर्वांचा उत्साह आहे की दादांना आपण सर्वांनी भेटलं पाहिजे, सत्कार केले पाहिजेत, फोटो काढले पाहिजेत, त्यांच्या व्यथा आपल्यापर्यंत पोहोचवल्या पाहिजेत. ही तुमची सगळ्यांची निश्चितपणे भूमिका आहे. परंतु दादांच्या उपस्थितीमध्ये आपण पहिल्यांदाच हा जयंती महोत्सवाचा कार्यक्रम घेतला. तुम्ही सगळ्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला. महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागातून आपण सर्वजण आला. बीड असेल, हिंगोली असेल, अमरावती असेल, नांदेड असेल, अकोला, पुणे, नाशिक, कोल्हापूर, सोलापूर, सांगली, सातारा या सगळ्या भागातून अत्यंत कमी कालावधीमध्ये आणि ठराविक ठराविक लोकांना आपण निमंत्रित केलं. आपण सर्वजण उपस्थित राहिला, मनापासून तुमचं अभिनंदन. आज मला या ठिकाणी अजितदादांच्या बाबतीमध्ये खूप काही बोलण्याची आणि अजितदादांचं काम आपल्यापर्यंत पोहोचवायचं. ओबीसीच्या माध्यमातून दादाला नेहमी टार्गेट केलं. 27% आरक्षण हे महाराष्ट्रात नव्हे तर देशामध्ये ओबीसी. आपण ओबीसी ओबीसी म्हणतो आणि ओबीसीचं लाभ ज्यावेळेस आपल्याला मिळतो त्यावेळेस खऱ्या अर्थानं आज जी दादांवर आरोप करतायत की दादांनी काय केलं ओबीसी साठी, धनगर समाजासाठी काय केलं, आज 27% आरक्षणामधून ज्या जिल्हा परिषदेच्या जागा निघतायत, ज्या जिल्हा परिषदेचे अध्यक्षपद निघतायत, यामध्ये जर महाराष्ट्रामध्ये हे आरक्षण लागू असेल तर फक्त पुणे जिल्हा, पश्चिम महाराष्ट्रामध्येच अध्यक्षपद का मिळतं? भरणे मामा झेडपीचे अध्यक्ष झाले, संपतराव देवकाते तात्या अध्यक्ष झाले, नाना पाटील अध्यक्ष झाले, योगिता कोकरे अध्यक्ष झाल्या, पलीकडे सातारा जिल्ह्यामध्ये माणिकराव सोलंकर अध्यक्ष झाले, सोलापूरला वैशालीताई सातपुते अध्यक्ष झाल्या, बीडला शिवाजीराव राऊत डॉक्टर अध्यक्ष झाले. आणि ही माणसं अध्यक्ष कोणी केली? तर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने अध्यक्ष केली. इतरांची नावं का तुमच्या समोर येत नाही? कुणी संधी दिली? पाटील दादांनी संधी. परंतु हे महाराष्ट्रामध्ये जाणं आणि समाजामध्ये चुकीचा संभ्रम जो होतोय तो बदलण्याचं काम खऱ्या अर्थानं आपल्या सर्वांच्या माध्यमातून करू. निश्चितपणे मी पुन्हा एकदा दादांच्या माध्यमातून जो निधी महाराष्ट्रामध्ये दिला गेला, मग तो राजे यशवंतराव होळकरांचा आपला वाफगावचा किल्ला, त्या किल्ल्याला सुद्धा जर आपण बघितलं तर दादांनी त्या पाठीमागच्याच वर्षा दीड वर्षामध्ये राजे यशवंतराव होळकरांचा जो किल्ला आहे तो भव्य दिव्य झाला पाहिजे, त्या किल्ल्याला सुद्धा निधी देण्याचं काम अजितदादांनी केलं. आज आपण चौंडी हे आपल्या सर्वांचं श्रद्धास्थान आहे, आपलं सर्वांचं शक्तीस्थळ आहे. त्या चौंडीच्या विकासासाठी महाराष्ट्र सरकारची कॅबिनेट बैठक चौंडीमध्ये झाली आणि त्या बैठकीच्या नंतर महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून 632 कोटीच्या आसपास जवळपास निधी महाराष्ट्र सरकारने मंजूर केला. तात्काळ अर्थमंत्री म्हणून अजितदादांनी लगेच त्याला मान्यता दिली आणि निधी देण्याच्यासाठी पूर्तता करण्याचं काम केलं. त्यानंतर पुरवणी मागण्यामध्ये देखील अजितदादांच्या माध्यमातून 410 कोटीचा निधी, असा 1000 कोटीपेक्षा जास्त निधी चौंडीला देण्याचं काम आपले नेते अजितदादा पवार साहेब असतील, मुख्यमंत्री असतील, दोन्ही उपमुख्यमंत्री असतील. आणि म्हणून माझ्या आपल्या सर्वांना विनंती, एवढं जर एखाद्या नेत्याने आपल्यासाठी केलं असेल, आपल्या समस्या खूप आहे, कारण आपण सर्वजण दर्याखोऱ्यामध्ये वाड्या वस्तीमध्ये राहणारी माणसं आहोत, समस्या निश्चित आहे, परंतु त्या समस्या सोडवण्यासाठी नेते देखील खंबीर आहेत. म्हणून माझी तुम्हा सर्वांना विनंती की सर्वांनी एकदा अजितदादांसाठी उभा राहून जो चौंडीचा विकास असेल आणि आतापर्यंत धनगर समाजाला जे दिलं ते जोरदारपणे आपण सर्वांनी उठून टाळ्या वाजवून अजितदादांचं स्वागत करावं अशी विनंती. सर्वांनी उभं राहून प्रतिसाद द्या. एकच वादा! पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांचा. आणि या ठिकाणी आपल्या सर्वांच्या पाठीमागं महाराष्ट्रामध्ये खंबीरपणे उभा राहणारे आपले नेते आदरणीय भरणे मामा दादा, तुम्ही आम्हाला सातत्यानं एक चांगल्या पद्धतीनं आमच्या नेतृत्वांना, आमच्या नेत्यांना पाठबळ देण्याचं काम केलं. परंतु दादा, धनगर समाज म्हणलं की तालीम, व्यायाम हे आमच्या समाजामध्ये गावगाड्यामध्ये अत्यंत प्रबल आहे. परंतु दादा, आता तुम्ही आम्हाला मामांना खातं पण तेच दिले, क्रीडा युवक कल्याण. परंतु आमच्या सगळ्यांची जे एक मत आहे की सगळ्यांचं जे एक मत आहे की आमचा विकास हा निश्चितपणे भरणे मामांच्या माध्यमातून राज्यातील जनतेला न्याय देण्याचं काम होतोय, परंतु आमच्या समस्या रस्ता, पाणी. आज नाना पाटील भोर तालुक्यामध्ये दिनेश शिंदे म्हणून आमचा एक सहकारी मित्र आहे, परवा त्यांच्या वस्तीवर रस्ता नाही आणि म्हणून त्या माऊलीला पॅरालिसिसचा झटका आला आणि तिथं रस्त्याची सुविधा नाही.
भोर तालुक्यामध्ये, तर त्या माऊलीला अत्यंत वेदना त्या ठिकाणी सहन कराव्या लागल्या आणि तसल्या झोळीमध्ये अक्षरशः त्या दवाखान्यापर्यंत पोहोचवण्याची वेळ येते. म्हणून रस्ते असतील, पाणी असतील, यासाठी सुद्धा दादा आपल्या माध्यमातून आमच्या या कोल्हापूर जिल्ह्यातला धनगर समाज असेल, भोर तालुक्यातील धनगर समाज असेल, मुळशी तालुक्यातील धनगर समाज असेल, हा डोंगर दऱ्यामध्ये राहणारा समाज आहे आणि या समाजापर्यंत या सुविधा पोहोचाव्या अशी मागणी आमच्या माध्यमातून तुम्हाला करतो. आणि मी आपल्या सर्वांचं मनापासून पुन्हा एकदा स्वागत करतो, आभार मानतो. आणि या ठिकाणी वेळेत वेळ काढून दादा, भरणे मामा आणि सर्वच प्रमुख पाहुणे उपस्थित राहिले, त्या सर्वांचं मी मनापासून आभार मानतो आणि या ठिकाणी माझ्या वाणीला पूर्ण विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय मल्हार.
धन्यवाद.